नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, कोली रॉक्स ब्लॉग. तर आजचा ब्लॉग थोडा वेगळा असेल, स्पेशल असेल, कारण आज आम्ही आलो आमच्या काडीवरती, आमच्या नदीवरती. बघा, पूर्ण भरलेली आहे नदी, पूर्ण नदी भरलेली आहे. ऑलमोस्ट अर्धा फुल पाणी आलेलं आहे तिथं. तुम्हाला त्या बाजूला पण जाऊन दाखवतो. आपले पोरं पण सर्व आहेत तिथे, पोरं पण सर्व आहेत. का आपलं किशोर काका हात करते आपल्याला.
सागर भरलाई ग, वारा काय सुटलाई ग. आई माझी दर्यान फसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग. आई माझी दर्यान फसली नाव ग, आई एकविरा किनारी लाव ग.
हे वाणे बोलतो ना आमच्या, वाना बोलतो ना, वाना वाना असं बांधून ठेवतात सर्व. सर्व वड्या वगैरे भरलेले आहेत. आपले संकेत मामाचे वडील किशोर काका. किशोर काका, पाणी भरपूर आलंय. हो, बरोबर आहे. आमची एक समस्या पण आहे मित्रांनो, तो समोरचा एक तो का भिंत आहे, ती भिंत तोडली की पाणी बरोबर पास होईल, एवढं पाणी साठणार पण नाही. <laughs> पाणी पूर्ण भरलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं आम्ही इथं वगैरे बसायचं. राजू काकाचा झोपडा. करण काय बोलतो, काढलं का पाणी? पूर्ण पाणी वगैरे भरलंय मित्रांनो. पुलामध्ये बघा किती प्रेशरने पाणी होते.
यतीन दादा, पाणी भरपूर आलंय. पाणी दाखवतो जरा आपल्या सबस्क्रायबरला. <laughs> मित्रांनो, आता आम्ही चाललोय, तुम्हाला पुलावर दाखवतो खाली. बघा मित्रांनो, आता आम्ही आलोय खाली पुलावरती. समुद्रासारखी फील येते बघा. इथं आम्ही क्रिकेट खेळत असतो, माहिती आहे ना तुम्हाला? तुम्ही KPLचे ब्लॉग वगैरे मित्रांनो बघितलं असतं. माझे आमचा ग्राउंड आहे, पूर्ण पाणी आलं बघा ग्राउंडवरती. बघा, पाण्यातनं गाडी टाकतोय आम्ही. मयुरेश, मयुरेश. बघा मित्रांनो, इथं आमचे स्टंप वगैरे असतात.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
घेतलेत. अनिकेत, भावेश, पाणी आपल्या गावात भरपूर आलेलं आहे.
हो.
अरुण.
तेच थोडी धक्क्याच्या पुलावर जाऊन येतो, पाणी काय बघतो.
पाणी भरपूर आहे तिकडे. धक्क्याच्या पुलावर जायचं ना?
जाऊन येऊ राहून.
धक्क्याच्या पुलावर चाललो आता मित्रांनो आम्ही. अरुण शेठ, धक्क्याच्या पुलावर जायचं ना उड्या मारायला? तर मित्रांनो, आता पोहोचतो आम्ही. आता धक्क्याच्या पुलाच्या खाली पोहोचतोय मित्रांनो. फायनली पोहोचलो आम्ही आता. ते पाईपलाईन आहे समोर, त्याच्या मागं नदी आहे, जे आपल्याकडून येते ना, तुम्हाला दाखवले आता मी, तीच नदी इकडे येते पूर्ण. अशी ती नदी राहते. इथून डायरेक्ट इथून सरळ जाऊन बेलापूरला ती भेटते. आपण वरती जाऊन पण तुम्हाला दाखवतो नंतर मी. भावेश आणि मी नंतर जाणार आहे वरती. आणि खालचा बघूया माहोल. बघा, समोर पाणी दिसतं असं मित्रांनो. बघा, पाणी भरपूर आलं नदीला. हे बघा मित्रांनो, पाणी बघा. समोर पोरं आहे ना ते. पाणी बघा.
आता पोहोचलो आम्ही इथं धक्क्याच्या पुलावरती. बघा पाणी, बघा किती फ्लोने पाणी होतंय पूर्ण. पूर्ण पाणी पुढे जाऊन डायरेक्ट बेलापूरच्या नदीला भेटतं. आपण तुम्हाला पुलाच्या वरती जाऊन पण नंतर दाखवतो मी मित्रांनो. आणि याच्या मागं बॅक साईडला एअरपोर्ट आलो, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. दिबा पाटील साहेबांचं, दिबा पाटलांच्या नावाचं एअरपोर्ट मागं बनतंय. फुल फ्लोमध्ये पाणी येतं मित्रांनो. सोड त्याच्या आईला, फेक त्याला खाली. मित्रांनो, आपल्या गावातले सर्व पोरं पण आले तिथे. मास्टर, आपले विघ्नहर्ता बीटचे मास्टर चेतन दादा पार्टीसाठी आले तिथे. काय बोलता? मॅनेजर गणेश दादा.
दत्ता भगत रिटायरमेंट घेणार.
दत्ता भगत रिटायरमेंट. दत्त्याने रिटायरमेंट घेतली. ऐक ना, दत्त्याने रिटायरमेंट घेतली ना, त्याला पेन्शन चालू ठेव काय. हे अलिबागचा डान्स. मित्रांनो, सर्व गावातली पोरं बसली तिथे. मित्रांनो, स्पीकर घेऊन आले गावातली पोरं बसली. स्पीकर घेऊन आले प्रणव शेठ. लाव गाणी काहीतरी. अरे गाणं लाव ना. आता हे भावेश वगैरे नाचणार आहे. ते गावा घोडा बघ. काय नाचतोय गाणं? मुशी बघा रे. पाऊस चालू झाला मित्रांनो. माधू शेठ. बघ गले भेट. संकेत भोईरसाठी गाणं आहे ह्यो.
मित्रांनो, आपल्या गावातले पोरं बसले तिथे समोर. मास्टर, हो मास्टर, मास्टर. आपल्या विघ्नहर्ता ग्रुपचे सगळे मेंबर इथे बसलेले आहेत. मास्टर, ओ मास्टर, मास्टर एन्जॉय करतात, समुद्राचा व्ह्यू घेतात. मास्टर काय? ते ब्लॅक डॉग. मित्रांनो, आता आम्ही निघालो इथनं, पोरं मग आपले निघाले सर्व आणि आपले इथं बँजोवाले सर्व बसलेत प्यायला. गणेशजी मास्टर.
आता आमच्या नदीला पूर आलेला आहे. आम्ही आमचे बँजोवाले पोरं आहेत ना, त्यांनी एन्जॉयसाठी आम्ही एक किनारे, नदीच्या किनाऱ्यामध्ये आम्ही याला बसलोय.
बरोबर, ओके, चला मास्टर.
2-3 सबस्क्रायबर वाढलं.
आणि आता आम्ही आहे ना होडीमध्ये जाणार आहोत मच्छी मारायला.
ओके.
बेलापूरला.
ओके.
या व्हिडिओमध्ये ARJUN KOLI ROCK यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि फॉलो करा.
फॉलो
ओके, घंटा घंटा दाबा सांग.
आणि घंटा दाबायला विसरू नका.
ओके. तर मित्रांनो, आता ब्लॉग एंड करतोय. बघा, पाणी अजून तेवढंच आहे. आम्ही तिकडून जाऊन आलो डॉक्टरच्या पुलावरून वगैरे, तसं दाखवलं तुम्ही परिस्थिती. भरपूर पाण्याचा प्रभाव वाढतोय. हा संतोष.
हो, खूप वाढत चाललंय पाणी पण खूप वाढत चाललंय. आपलं पूल पण बुडायला आलाय. दिवसभर पाणी चालूच आहे. पाणी काय थांबायचं नावच नाही घेत.
रात्रभर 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 पण चालू.
रात्रभर चालू आहे. मग काय बोलू?
ठीक आहे, चला तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग आता मच्छीचा वगैरे करू आपण. सगळे आपले कोली बांधव सर्व आपले होड्या आहेत, कोली बांधव सगळे मच्छीला वगैरे जातील बाहेर, तेव्हा आपण मच्छीचा ब्लॉग वगैरे आता काहीतरी शूट करू. त्यानंतर आपली दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू होणारच आहे आणि पोरं सर्व कारल्याला जायचे आहेत. तर पोरं सर्व दहीहंडीची पोरं पण कारल्याला जाणार आहेत, तर तो पण ब्लॉग आपला होणार आहे मित्रांनो. चला तर मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.